नमस्कार फॅमिली, चला आज आहे आषाढी एकादशी, तर त्यानिमित्त आपण जे आहे विठ्ठल रखुमाई यांची पूजा करूया. I hope तुम्ही पण केला असाल. आता मी हे जे तयार करत आहे ते आहे पंचामृत. त्याच्यामध्ये आपण वापरतो दूध, दही, मध, साखर आणि तूप. आणि हे सगळं मी जास्त दही घेतलेलं आहे, कारण जास्त दही असलं की म्हणजे त्याची थिकनेस जास्त वाढून जाते आणि त्याने खूप छान असं अभिषेक केला जातो. आणि आजकालचे जे मध आहे ते अजिबात चांगले भेटत नाही. आणि मी जे आणले होते ते पतंजलीमधून आणले होतं आणि एकदम खूप जास्त घट्ट होऊन बसतं ते ॲक्च्युली. आधी सर्वात आधी मी पाण्याने म्हणजे सकाळची पूजा वगैरे झाली आहे, नंतर मग हे पूजा विठ्ठल रखुमाईचं खूप जास्त वेळ लागून जाईल म्हणून मी हे नंतर करावं म्हणले, नाहीतर सकाळी घरातली पूजा आणि जे गुरुचरित्र पारायण आहे ते आणि नित्यसेवा हे सगळं करून घेतलं, स्वामीचरित्रसुद्धा करून घेतलं. आणि आता ह्याला वेळ लागणार आहे, त्याच्यामुळे म्हणलं की चला शूटिंग वगैरेला पण थोडंसं वेळ लागतो आपल्याला असं तसं म्हणून म्हणून शेवटी करणार आहे हे. तर अभिषेक करून घेतलेला आहे छान असं घट, जास्त दही टाकलं की घट्ट होतो आणि छान अभिषेक होतो असं. आणि हे जे अभिषेक केलेलं आहे ते मी बाजूला वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि तेच आम्ही सगळेजण पंचामृत म्हणून घेणार आहे. तर अभिषेक करून घेतला, परत त्यांना चांगल्या पाण्याने आंघोळ घातलं आणि आता त्यांना मी लावत आहे अत्तर. तुमच्या घरी जे अत्तर असेल जे पण ते ते अत्तर तुम्ही लावा. महालक्ष्मीला स्पेशली जे आहे तुम्ही ते गुलाबाचं अत्तर लावा. आणि आता अत्तर वगैरे लावून मस्त त्यांची जे मेकअप आहे ते आपण करूया. तर त्यांच्यासाठी छोटंसं वस्त्र आणलेलं होतं, ॲक्च्युली आधीच आणलेलं होतं ते, पण मी असंच काहीतरी फेस्टिवल वगैरे असलं कीच मग ते काढते, नाहीतर डेली मग ते मी घालत नाही. तर माळ वगैरे आणि तुळशीची माळ त्यांना आवडते म्हणून तुळशीची
ओम विष्णवे नमः. ओम वष्टकाराय नमः. ओम भूतभव्यभवत् प्रभवे नमः.
जे मंजुळे आहेत ते मी त्यांना वाहिलेले आहे.
ओम भूतकृते नमः. ओम भूतात्मने नमः. ओम परमात्मने नमः. ओम मुक्तानापरं गतये नमः.
तर ह्या प्रकारे जे विष्णूंचे एक हजार नावे असतात ते ॲक्च्युली माझ्याकडे पुस्तक नव्हतं पण मला करायचं होतं, त्याच्यामुळे मग मी म्हणलं की मोबाईलमध्ये असतं गुगलवरती विष्णूंची एक हजार नावे तुम्ही टाईप केलं की बरोबर त्याचं लिस्ट येऊन जातं. आणि त्या पद्धतीनं एकीकडे मोबाईल मी ठेवलेला आहे आणि एकीकडे तुळशीपत्र आहेत. तर एक एक नाव वाचत वाचत मग ते एक तुळशीपत्र आपण अर्पण करायचं. म्हणजे एवढं छान अशी माझी पूजा झाली ना, ओ my God, खूप खूप मला आनंद वाटला असं. आणि तुळशीपत्र एक हजार नसतील तर काय करायचं, तुळशीपत्र एक हजार नसले ना, कम समजा तुमच्याकडे एकच तुळशीपत्र आहे तर तुम्ही काय करायचं की एकच तुळशीपत्र त्यांच्या पायापाशी नेऊन त्यांना टच करायचं, परत घेऊन यायचं, परत त्यांना परत टच करायचं, म्हणजे एकच तुळशीपत्र आपल्याला फिरवायचं. आता माझ्याकडे हे कदाचित तीनशे का साडेतीनशे असं तुळशीपत्र होते, मग त्याला मी परत सगळं वाहिले, परत घ्यायचं संपले की परत तेच आपल्याला वाहायचं आहे. असं तुम्ही एक हजार तुळशीपत्राचं जे एक हजार नावे आहे, एक एक नावं करून तुम्ही तुळशीपत्र वाहू शकतात. ह्याला आपण ही खूप मोठी सेवा आहे ॲक्च्युली, म्हणजे एक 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 नाव घेऊन आपण त्यांना अर्पण केलेलं आहे. खूप छान असं वाटलं आणि लिटरली माझी एवढी सेवा झाली ना कालचं, मला खूप म्हणजे आयुष्यात पहिल्यांदा एवढं छान आषाढी एकादशी झाली माझी. कारण एक तर गुरुचरित्र मांडलेलं होतं, गुरुचरित्र झालं, नित्यसेवा झाली, स्वामीचरित्र झाली, त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम, जसं विष्णू मा विठ्ठल रखुमाईचा अभिषेक वगैरे होऊन विष्णू सहस्त्रनाम एक एक तुळशीपत्राचं ते झालं. परत भागवतचा पण माझा पारायण झाला, पण नंतर केला, कारण पूजा वगैरे हे केला आणि विष्णू सहस्त्रनाम आणि भागवत पारायण मी हे नंतर केले, कारण श्री पण ह्या वर्षी उपवास केला होता. कारण माझ्या एकटीचा जर उपवास असला ना तर काही प्रॉब्लेम झाला नसता, पण श्री पण ह्या म्हणजे जिद्द करून तो हट्टीपणा करून की नाही मला पण धरायचं आहे म्हणून त्यांनी पण उपवास धरला होता. मग माझ्यासाठी तो पण उपाशी राहील बाळ म्हणून मग मी जे महत्त्वाची पूजा आहेत अभिषेक वगैरे सगळं करून घेतलं. नंतर मग विष्णू सहस्त्रनाम आणि जे पाठ आहे भागवतचा तो मी नंतर केला नाश्ता करून. म्हणले की भुकेल्या लेकरांना ठेवणं हे चुकी चुकीचं आहे ॲक्च्युली. आणि मला पण भूक लागली होती, कारण सकाळपासून काहीच नव्हतं आणि सगळं घरातले कामं मग गुरुचरित्र हे ते म्हणून म्हणलं ना खूप जास्त दगदग होऊन गेली. फक्त एक कप चहा पित पिला होता, त्याच्यामुळे म्हणलं की श्रीला आधी करूया, आपण पण खाऊया, कारण पोटामध्ये भगभग आणि मग देवाचं नाव आपल्याला ते होत नाही, कारण पोट भरलेलं असेल की मग देवाचं बी पूजा जी आहे चांगलं होतं. मग आता आपण जे आहे ते शाबूचे वडे बनवत आहे. तर शाबू भिजवला होता, त्याच्यामध्ये मस्त आलू जे आहे तुम्हाला रेसिपी माहिती असेल, आलू खिसून टाकले त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये आता मी ना हिरवी मिरची, जिरे वगैरे मी तसं टाकत नाही याच्यामध्ये, तुम्ही जर टाकत असाल तर टाकू शकता. हिरवी मिरची, शेंगदाणे आणि मीठ त्याचं पेस्ट केलेलं आहे मी आणि आता हे मिश्रणमध्ये टाकलेलं आहे. ॲक्च्युली शाबू थोडं जास्त भिजवलं होतं, पण म्हणलं की नाही बटाटे तेवढे नाही आहेत, कारण शाबू वडे बनवायचा काही प्लॅन नव्हता. सडनली मुलांचं प्लॅन ठरलं सगळ्यांचं की नाही शाबू वडे खूप जास्त दिवस झाले खाऊन, मग शाबू वडे करूया. मग सडनली प्लॅन ठरल्यामुळे म्हणलं बटाटे तर कमी आहेत आणि शाबू वडे बनवायला तेवढं कमी पडून जाईल, म्हणून मी बघा बाजूला दिसतंय तुम्हाला त्याच्यामध्ये अर्धा शाबू जे आहे काढून ठेवलं बाजूला. म्हणले जाऊ द्या, उद्या गुरु राहणार गुरुवार राहणार आहे कसंही, मग गुरु उद्या गुरुवारी होऊन जाईल आपल्याला किंवा संध्याकाळी होऊन जाईल, म्हणून मग मी अर्धामध्येच शाबू वडे करणार आहे. आता त्याच्यापुरते बटाटे होते. मग आता ह्याच्यामध्ये मी परत एकदा अजून थोडं हिरवी मिर्च, शेंगदाणे जास्त टाकले, थोडंसं मीठ टाकलं आणि थोडंसं साखरही टाका, कारण जेव्हा बाहेरचं तुम्ही शाबूवडा आणता त्याची चटणी कशी थोडी गोड गोड तिखट तिखट राहते, तसं थोडंसं तुम्ही गूळ टाका नाहीतर साखर टाका, काही प्रॉब्लेम नाही, पण टाका, एकदम छान अशी चव लागणार आहे. तर शाबू चटणी बनवायला आपण फक्त मिरची, शेंगदाणे आणि जे मीठ आहे उपवासाचं ते आणि थोडंसं साखर तुम्ही त्याच्यामध्ये टाका, खूप छान असं जातं. आणि आता आता पण मला असं वाटतं की बटाटा थोडं कमी पडलेला आहे, तरी पण म्हणजे बटर का थोडं जास्त असलं की मग ते एकजीव करायला छान वाटतं आणि ते कसं आहे की तेलामध्ये तो पघळत नाही, म्हणून थोडंसं जास्त असायला पाहिजे. पण मी आता इकडे काय केले की म्हणलं की थोडंसं ना एक नवीन रेसिपी आपण त्याच्यामध्ये ट्राय करता येतं. मग ती नवीन रेसिपी काय आहे की ह्याचे ना थोडेसे आप्पे बनवून बघता येतं, ट्राय करायला येईल आपल्याला. मी फर्स्ट टाईम ट्राय केला होता, म्हणजे शाबूचे आप्पे कसं करतात, कारण मी एकदा बघितलं होतं एक जणानं, माझी मैत्रीण केली होती, तर पण तिचं ते प्रॉब्लेम होता की नॉनस्टिक पॅन असायला पाहिजे, जे आप्पेचा पॅन असतो नॉनस्टिक, त्याच्यामध्ये तिनं बनवलं होतं. मग ते नॉनस्टिक असलं की तो चिपकत नाही. पण हा माझा दगडीचा आहे, म्हणजे लोखंडी आहे, सॉरी लोखंडी जे जुनं भेटायचे ना ते लोखंडी आहे माझ्याकडे. मग ह्याच्यामध्ये कसं थोडंसं चिटकून जास्त बसतं, त्याच्यामुळे मला असं वाटलं की चिटकलेलं आहे, अदरवाईज खूप छान झाले होते. तरी पण जे शाबूवडा तळल्याची चव आहे ना ते ह्याला येत नाही अजिबात. तुम्ही आता तुम्हाला वाटतं की नाही आपण जास्त तेल लागणार आहे, मग तो कसं उचमळत राहतो, एकतर उपवास असतो दिवसभराचा आणि परत त्यावरून तुम्ही तेलकट शाबूवडे खाल्ले की मग अजून जास्त उचमळत होतो. मला तर उचमळायचा असा प्रॉब्लेम होतो उपवासाच्या दिवशी. त्याच्यामुळे जर असं कोणाला असं वाटलं की नाही तेलकट नको त्या दिवशी, तर तुम्ही अशा पद्धतीचं जे शाबू आप्पे आहे शाबूचे ते तुम्ही ट्राय करू शकता. छान झाले होते ॲक्च्युली, म्हणजे तिखट मीठ वगैरे सगळं ओके होतं, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही नॉनस्टिकवरती तुम्ही हे करून बघा, नक्की शंभर टक्के छान होणार आहेत एकदम. पण माझ्याकडे नॉनस्टिक नव्हता, मग एक दोन खाऊन बघितलं, मग ते बिघडल्यामुळे पोरं म्हणले की नाही आता, आणि एक्सपेरिमेंट करत बसायला टाईम नव्हता, कारण ऑलरेडी खूप जास्त उशीर झाला होता. आणि श्री म्हणे मम्मी भूक लागली आहे, भूक लागली आहे म्हणून मग म्हणलं की जाऊ द्या, ते एक्सपेरिमेंट आपण नंतर कधी ट्राय करता येईल. आणि आता सध्याला पटकन आपण शाबूवडे तळू आणि पोरांना खाऊ घालू. तर मग म्हणलं शाबूवडे केलेले, एकदम भारी असे शाबूवडे झालेले आहेत. आणि शा ह्याच्यामध्ये काही नाही, थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ टाकायचं आहे बस. जिरे वगैरे वापरत असाल तर तुम्ही वापरा. मस्त एकदम छान असे शाबूवडे तयार झालेले आहेत आणि आता मस्त आम्ही एन्जॉय करत आहे. आणि परत संध्याकाळी आम्ही गेलो होतो ह्याला केंद्रामध्ये गेलो होतो, मस्त तिकडे पण सेवा झाली. म्हणजे आषाढी एकादशी एवढी जबरदस्त झाली ना माझी, खूप छान असं वाटतं. म्हणजे पूजा करतो आपण ती तर गोष्ट आहेच, पण जे समाधान एक आपल्या मनाला भेटतो ना की बाबा मी हे केले, मी ते केले म्हणून, तो आनंद एक वेगळाच असतो. मला असं वाटतं, एक स्वतःला असं वाटतं की नाही आपण एवढं केलं. आणि खूप छान असं सगळं हे झालं होतं. पण आषाढी एकादशी झाली की खायला पण श्री होता. संध्याकाळी मस्त महाराजांची आरती झाली, प्रहरची सेवा होती, कारण स्पेशल इव्हेंट असलं की मग प्रहर सेवा होता, मग प्रहर सेवा पण झाली. म्हणजे खूप छान अशी आषाढी एकादशी झाली आमची. तुम्ही काय काय केलं ह्याच्यामध्ये मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.